जय जिनेंद्र सर्वांना. आज आपण झटपट kichen tips म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे काही पाच मिनिटात आपले काम होणारे जे किचन हॅक्स आहेत ना, तर ते बघायचं आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वाचे आहेत आणि आपला वेळसुद्धा वाचू शकतो. टिप नंबर एक अशी आहे, मिरचीचा जर तिखटपणा कमी करायचा असेल आपल्याला तर मिरचीच्या आतली जी बी असतात किंवा त्यातील जो पांढरा कडा असतो तो काढून टाका, तिखटपणा खूप कमी होतो. टिप नंबर दोन, जर तुम्हाला भाजी एकदम छान ठेवायचं असेल ताजी तर पालेभाज्या धुवून कोरड्या करून कागदात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवून द्या, एकदम ताजी भाजी राहते. टिप नंबर तीन अशी आहे, जर आपल्याला भात पटकन शिजण्यासाठी उकळत्या पाण्यात भात घाला आणि झाकण ठेवून शिजवा, पटकन आपला भात शिजला जातो. जर आले लसूणची पेस्ट पटकन करायची असेल तर सोललेले आले लसूण थोड्या तेलासह मिक्सरमध्ये फिरवा, पेस्ट जास्त दिवस टिकून राहते. टिप नंबर पाच, भाजी काळी पडू नये म्हणून चिरलेल्या बटाट्याची भाजी पाण्यात घालून थोडा लिंबूचा रस त्यामध्ये घालून ठेवा, त्यामुळे अजिबात भाजी काळी पडणार नाही आहे. डाळी किंवा कडधान्ये लवकर शिजण्यासाठी शिजवताना कुकरमध्ये चिमूटभर बेकिंग सोडा घाला. खूप कमी प्रमाणामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. जर वेळ कमी असेल, डाळ जर लवकर शिजवायचं असेल तरच बेकिंग सोडा वापरा, अन्यथा वापरू नका. टिप नंबर सात अशी आहे, कमी तेल जर शोषून घ्यायचं असेल तळलेल्या पदार्थातून तर टिश्यू पेपरवर काढा, त्यामुळे आपला कमी तेलात आपला पदार्थ तयार होतो. जर तिखटपणा कमी करायचा असेल आपल्या भाजीचा तर पदार्थामध्ये थोडीशी साखर किंवा दही घातल्यास तिखटपणासुद्धा कमी होतो. टिप नंबर नऊ, ओवा जास्त झाला तर त्यामध्ये लिंबूचा रस किंवा ताक घातल्यास चव संतुलित राहते. टिप नंबर दहा, भात जर मोकळा हवा असेल तर शिजवताना त्यामध्ये एक चमचा तेल किंवा तूप घालू शकतो. टिप नंबर अकरा, डाळ लवकर शिजण्यासाठी डाळ शिजवायच्या आधी तीस मिनिटे जर पाण्यात भिजवून ठेवला तर आपली डाळसुद्धा लवकर शिजते. टिप नंबर बारा अशी आहे, जर आपल्या पोळी चपाती मऊ राहण्यासाठी कणिक मळताना कोमट पाणी आणि थोडंसं तेल वापरा, जेणेकरून आपली चपाती मऊ राहते. टिप नंबर तेरा अशी आहे, कांदा कापताना डोळे जळ जळजळ उठणे किंवा आपल्याला पाणी जास्त येऊ नये असं जर वाटत असेल तर कांदा कापण्याआधी पाच मिनिटे ते फ्रीजमध्ये ठेवून द्या. टिप नंबर चौदा अशी आहे, दूध उतू जाऊ नये म्हणून दूध उकळताना पातेल्यावर लाकडी पळी ठेवावी, जेणेकरून आपली दूध उतू जाणार नाही आहे.
टीप नंबर पंधराशे आहे, तेल कमी वापरासाठी भाजी करताना प्रथम पॅन गरम करा, मग त्यामध्ये तुम्ही तेल घाला. टीप नंबर सोळा, लसूण सोलणं जर सोपं व्हावं वाटत असेल तर लसूण थोडं गरम पाण्यात भिजवून ठेवा आणि मग नंतर त्याची सालं सहज निघून जातात. जास्त वेळ नाही, थोडा वेळच ठेवावं लागेल. टीप नंबर सतरा, जर तुमच्या फ्रीजचा वास घालवायचा असेल तर एका वाटीमध्ये बेकिंग सोडा किंवा कॉफी पावडर ठेवून द्या. टीप नंबर अठरा, कांदा पटकन सोनेरी होण्यासाठी कांदा परतताना चिमूटभर मीठ घाला, जेणेकरून आपला पटकन कांदा सोनेरी होतो. टीप नंबर एकोणीस असा आहे, मसाले जळू नयेत म्हणून फोडणी करताना आधी तेल गरम करा, मग गॅस मंद करा. टीप नंबर वीस, जर झटपट भाजी बनवायचं असेल किंवा त्याचा जर बेस तयार करायचं असेल तर कांदा टोमॅटो परतून छोटे भाग करून फ्रीझरमध्ये ठेवला तरी काही हरकत नाही आहे. टीप नंबर एकवीस, पोळी गरम मऊ ठेवण्यासाठी गरम पोळ्या कापडात गुंडाळून ठेवा. टीप नंबर बावीस, तेल कमी शोषण्यासाठी तळलेले पदार्थ आपल्या टिश्यू पेपरवर ठेवू शकतो. टीप नंबर तेवीस, भात पटकन थंड करायचं असेल तर भात पसरून ठेवा आणि वरून थोडंसंच, जास्त नाही आहे, थोडं पाणी शिंपडलं तरी आपला भात पटकन थंड होतो. टीप नंबर चोवीस, दही लवकर घट्ट होण्यासाठी दही लावताना दूध कोमट असू द्या आणि भांडे उबदार ठिकाणी ठेवा, त्यामुळे दही लवकर बनते. टीप नंबर पंचवीस, तेल कमी वापरासाठी आधी कढई गरम करा, मग त्यामध्ये तेल घाला. टीप नंबर सव्वीस, दैनंदिन मसाले हाताशी ठेवण्यासाठी रोज वापरायचे मसाले एका छोट्या डब्यात काढून ठेवला तरी तुमचा वेळ वाचतो. टीप नंबर सत्तावीस, भाजी जर लवकर शिजवायची असेल तर भाजी परतताना झाकण ठेवा, वाफेमुळे पटकन शिजली जाते. टीप नंबर अठ्ठावीस, स्वयंपाकघर पटकन स्वच्छ ठेवण्यासाठी काम झाल्यावर लगेच भांडी भिजत ठेवा, नंतर आपला वेळ खूप वाचतो. टीप नंबर एकोणतीस, जर तुम्ही मोहरीच्या तेलात भाजी बनवत असाल, भाजीमध्ये मोहरीचा तेलाचा वास राहून जातो म्हणून फोडणी देताना फोडणीमध्ये दोन ते तीन लवंग घाला, यामुळे भाजीला मोहरीच्या तेलाचा वास येणार नाही आणि नंतर भाजी वाटताना तुम्ही ते लवंग काढूही शकता. टीप नंबर तीस, last but last but the best आहे, बटाटे उकडताना फाटू नयेत म्हणून पाण्यात थोडं मीठ टाकावं, त्यामुळे लवकर बटाटे फाटत नाहीत. जर तुम्हाला ही आजची आपली महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन tips जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.